सर्वात तरुण आमदार रोहित (दादा) आर आर पाटील आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं समर्पण, दृढ निश्चय आणि परोपकारी दृष्टी आम्हाला नेहमीच प्रेरणा देत आली आहे. जनसेवेच्या या कार्यातून जनतेची सेवा तुम्ही नेहमी करत राहू दे आणि येणाऱ्या प्रत्येक संकटावर मात करत तुम्ही यशाच्या सर्वोच्च शिखरावर जाऊ देत, हीच आमची इच्छा. रोहित (दादा), तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संदीप अरविंद पाटील chairman, Shri Sunil Baburao Mali vice chairman, Shri Suresh Mahadev Sagare manager, संचालक मंडळ श्री अमोल संपतराव पाटील, श्री सुधाकर बॉडीराम जवळेकर, श्री संदीप नानासो पाटील, श्री पी वाय जाधव, श्री दीपक धोंडीराम पाटील, श्री विश्वास आनंदा पाटील, श्री तानाजी आनंदा पाटील, श्री राजकुमार बाबूराव जोतराव, श्री सुभाष तुकाराम पाटील, श्री रंगराव भीमराव पाटील, श्री सुरेश राजाराम पाटील, श्री बाबासो एकनाथ अमृतसागर, श्री मनीषा रघुनाथ पाटोल, श्रीमती कमल धनंजय पाटील, सर्व कर्मचारी आणि सभासद वर्ग, आर आर पाटील शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित, तासगाव.